परभणी येथे माती फिरवणुकीने संविधानाचा अवमान केल्याने त्याचा जाहीर निषेध करण्याकरता सकल आंबेडकरी समाज शहर व कोपरगाव तालुका यांच्याकडून जे आम्हाला निवेदन प्राप्त झालेलं आहे अ, त्याबाबत प्रशासन संवेदनशील आहे. खरं ही घटना गंभीर आहे आणि त्याबाबत आपण जे काही निवेदनाअंतर्गत ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आम्ही ताबडतोब शासनापर्यंत पोहोचवू. Thank you.
धन्यवाद. चला, धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा
संविधान के सम्मान में
हम सब मैदान में,
संविधान के सम्मान में
हम सब मैदान में.
फडणवीसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
प्रथम सर्वांना जय भीम.
थांबा थांबा, शांत राहा.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय एकलव्य, जय शिवराय. आज या ठिकाणी जे आमचा आंबेडकरी समाज, आदिवासी समाज, बहुजन वर्ग या ठिकाणी जमलाय, तर आमच्या बापाचं बापान दिलेले संविधान आहे भारताला, त्याची विडंबना करण्यात आली म्हणून हा समाज उतरलाय. पण सांगायला लाज वाटते का, जे या ठिकाणी इन करून जे ड्युटी करतात, जे अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा लाज वाटल्या पाहिजे. संविधानाचा हक्क जो हक्क बजावतात, हक्क संविधानाला मानणारे आहेत ते आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी ड्युटी करतात. तहसीलदार असतील, प्रांत अधिकारी असतील, वेगवेगळे सरकारी ड्युटी करणारे अधिकारी असतील, त्यांना सुद्धा लाज वाटल्या पाहिजे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या माध्यमातून हरामखोर या खुर्चीवर बसलेले आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांनाही लाज वाटलं पाहिजे. फक्त आंबेडकरी समाज या ठिकाणी उतारला, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरी फक्त आंबेडकरी बहुजनांचे राजे हे नाही आहेत, ते सगळ्यांचे बाप आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जसं आपण सर्वांना मानतो त्याच पद्धतीने ह्या हरामखोरांना लाजा वाटतात का ज्यावेळेस आमच्या बाबत संविधान जाळलं जातं. मी एक भिल्ल समाजाचा आहे. ज्यावेळेस माझं या ठिकाणी संविधान तयार झालं, आम्ही कधी दुसरा कोणता दैवत बघितला नाही, पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि त्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी कडक कपडे घालून उभे राहिलो. ज्यावेळेस आमचे राष्ट्रीय नेते या ठिकाणी येतात, वेगवेगळे नेते तयार झालेत, जसं ढवळे साहेब आम्हाला सांगतात कधी आदिवासींनी देव बघितला नाही, देव जर बघितला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आम्ही बघितलेला आहे. तुम्ही कोणत्या देवाला जाऊ नका, पण ज्यावेळेस संविधान तुम्ही वाचशाल, आमच्या भिल्ल समाजात एक हे का ज्यावेळेस आमच्या भिल्लामध्ये अंगात येतं, मरा येते, एवढा येते, वेगवेगळे देव येतात, पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान तुमच्या अंगात ज्यावेळेस येईल, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अंगात येतील तर त्यावेळेस कोणताही दंड या ठिकाणी ही चेष्टा करणार नाही. म्हणून सांगतो, आता पोतर फक्त हे जे संविधानाविरुद्ध संविधानाविरुद्ध जो प्रकार झालेला आहे तर त्याचा आम्ही एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष कमिटीच्या वतीने हे उत्तम पवार, मी आमच्या सर्व कमिटीच्या वतीने या ठिकाणी या भाडखाऊंचा जाहीर निषेध करतो. आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी फक्त आंबेडकरी समाज या ठिकाणी जमलाय, तर येणाऱ्या भवितव्यात आदिवासी समाज हा बहुजन वर्ग या ठिकाणी लाखो करोडोच्या संख्येने या रस्त्यावर उतरण, एवढंच मी या ठिकाणी गवाही देतो आणि या घटनेचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अभिवादन. आज या ठिकाणी परभणी झालेले घटनेचा निषेध करण्यात आल्या येत आहे, त्यासाठी सर्व जमा झालेलो आहोत. तरी त्या ठिकाणी झालेला ही घटना ही जाणून बुजून झालेली आहे, कारण त्या ठिकाणी अगोदर कुठला तरी कार्यक्रम होता आमच्या बांधवांचा आणि ते झाल्यानंतर ह्यो कार्यक्रम झाला, म्हणजे हे जाणून बुजून झालेला आहे. याच्या मागे जो कोणी असेल त्याला शासन झालं पाहिजे. आणि जो कोणी सांगतात हा मनु रुग्ण आहे, तो मनोरुग्ण असला तर शेण का खात नाही तो? बरोबर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानच कसं काढतो याची नोंद झाली पाहिजे. आणि शासनाने कुठल्याही दबावाखाली हे असा अत्याचार केला नाही पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा सर्व्हिस करतात तर तुम्हाला तिथं प्रतिज्ञा दिली जाते की सत्य जे असेल त्या सत्याच्या बाजूने राहा, पण तुम्ही सत्य सोडून कुणी कोणाच्याही दबावाखाली राहतात, याच्याकरता तुम्ही हे केलं नाही पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या सर्व महाराष्ट्र भारत चालतो आणि त्यांची जर विटंबना होत असेल तर काय चाललं, भारत देश काय करतो, पुढारी काय करतात? पुढारी जर असेल तर आतून जर काही करीत असेल त्यांची दक्षता घ्या, त्यांना रोडवर आणा, त्यांना द्या ताब्यात आमच्यावाला कोण असेल तो, आम्ही सांगू त्यांना काय सांगायचं ते. आणि हे जे वरील वरचे जे वरिष्ठ पुढारी असेल यांनी याची नोंद घ्यावी अशी मी त्यांना जाहीर निवेदन देतो. माझे Republican Party of India Gavai गट व माझ्या परिवाराच्या वतीने सर्वांना.
आज या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाची विटंबना करून ज्या जातीवादी किड्याने हा उद्रेक केलेला आहे आणि पुन्हा मनुवादी हा उद्रेक करण्याचा प्रयत्न करून समाजाला भयभीत करण्याचा प्रयत्न करून शासनाने ज्या याच्या निषेधार्थ रस्त्यावर येऊन या ठिकाणी आमच्या भीमसैनिकावर हमले केले व खोटे गुन्हे दाखल केले, अनेक तरुणांना शिक्षणापासून या ठिकाणी वंचित करण्याचा हा हा मनुवादी डाव आहे आणि तो डाव या ठिकाणी मनुवादी सरकारने उभा केलेला आहे. म्हणून आम्ही सर्व कोपरगाव तालुक्यातील सकल आंबेडकरी समाज सर्व पक्षीय संघटनाच्या वतीनं आज कोपरगाव तालुक्यात एकत्र येऊन या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि या सरकारला व गृह खात्याला इशारा देऊ शकतो की तुम्ही महाराष्ट्राचं बिहार करण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही या ठिकाणी मनुवादी उद्रेक करणार असाल तर आम्ही सुद्धा भीमा कोरेगावच्या सिद्धनाथ महाराजचे वंशज आहोत हे सरकारला सरकारने विसरू नये. अन्यथा या ठिकाणी महाराष्ट्राचा बिहार झाल्याशिवाय राहणार नाही आणि याची दखल तात्काळ सरकारने घेऊन तात्काळ ज्या पोलीस प्रशासनाने आमच्या भीमसंकर सैनिकावर हमला करण्याचा आदेश दिला त्यांच्यावर ताबडतोब निलंबनाची कारवाई करावी व ज्या ज्या तरुणावरती गुन्हे दाखल केले त्या तरुणांचे गुन्हे दाखल मागे घ्यावे, अन्यथा या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही आणि याला जबाबदार सरकार राहील म्हणून हा इशारा समजून याची दखल प्रशासनाने घ्यावी. तेवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानात.
मंगेशला बोलू द्या. मंगेश.
सकळ आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसील कचेरीवर आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अतिशय शांततेत काढलेला आहे. तो माती फिरू मनोरंजन नाही आहे, कारण आमचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड आणि दाभडे म्हणून तिथली कमिटी आहे, त्यांच्या आम्ही फोनवर चर्चा झाली. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असा एक स्टॅच्यू बनवला होता काचेचा, त्याला लोखंडी हे लावले होते नटबोल्ट. त्या मनोरंजन म्हणणार माणसांनी तिथं ते नटबोल्ट काढून संविधान बाहेर काढून त्याचा अवमान केलेला आहे, म्हणजे तो मनोरंजन नाही. त्याच्यानंतर आमच्या अनुयायांनी त्याला भरपूर असा चोप दिला, त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. आजही तो ॲडमिट आहे. सकाळी मी फोन केला तर आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्याला पोलीस बंदोबस्त आहे दवाखान्यामध्ये. अशा आरामखोराला फाशी द्यायला पाहिजे, पोलीस बंदोबस्त देण्याची काय गरज काय? त्या ठिकाणी तो ॲडमिट आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगतो की हे प्रशासनाचं काम आहे. हे पोलिसांना आदेश कोणी दिले की आमच्या भीम आर्मीला त्या ठिकाणी लाठीचा हल्ला केला, पोलिसांना सांगितलं कोणी? मी तर सरळ सरळ या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो, कारण याच्यामध्ये गृहमंत्री काय करता, पोलीस खातं काय करतं, पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना का त्या लाठीमार करायला त्या परवानगी दिली? याच्यामध्ये खोलवर अभ्यास झाला पाहिजे. कारण भीमा कोरेगाव नंतर आता परभणी घडली, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठेही काही घडू शकतं. आणि म्हणून आपल्या पोलीस शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करील की आपण त्या ठिकाणी थांबा, अन्याय करू नका, नाहीतर दलितांचा उद्रेक होईल, आंबेडकरी उद्रेक होईल आणि ते शासनाला जी काय जळ होईल ती शासनाला भोगावं लागणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याप्रमाणे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो. उद्या सकाळी अकरा वाजता केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब परभणीमध्ये येणार आहे. त्या ठिकाणी आजही परत ते लोक आंदोलनाला पुतळ्यामध्ये स्मारकामध्ये बसणार आहे. त्या ठिकाणी परत मिटिंग होणार आहे. आणि हे जे आमचे काही चारशे लोक कार्यकर्ते जेलमध्ये होते त्याच्यापैकी काल काही सोडवले गेले आणि काहीला जामीन झाला नाही, आणि म्हणून त्यांनाही देखील जामीन व्हावा. पण आमचं असं म्हणणं आहे सकल आंबेडकरी समाजाचं की जामीन चालून चालणार नाही, ज्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे झाले पाहिजे, तरच आंबेडकर आणि शांत होईल. नाहीतर आज कोपरगाव तालुका म्हणा, नगर जिल्हा म्हणा, याच्यानंतर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. याची सर्व स्त्री जबाबदारी महाराष्ट्र शासनाची असेल असं मी आवाहन करतो. जय भीम.